जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील रोहिलागड येथील वारकरी रामेश्वर लिंबाजी पाटील वय वर्ष 55 यांचा सोमवारी दिनांक 30 रोजी दुपारी 2 वाजता माऊलीच्या दिंडीत पांडुरंगाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला पायी दिंडीत सहभागी झाले होते. दिंडीत पायी चालत असताना यामध्ये रामेश्वर पाटील यांचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, मित्रमंडळी यांनी थेट नातेपुते इथं जाऊन रामेश्वर पाटील यांचा मृतदेह आपल्या मूळ गावी रोहिलागड इथं आणण्यात आला. मंगळवार दिनांक 1 रोजी सकाळी शोकाकुल वातावरणात गावातील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 2 मुली असा मोठा परिवार आहे. शेतकरी रामेश्वर लिंबाजी पाटील हे वारकरी संप्रदायातील असून गत अनेक वर्षापासून ते पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पायी दिंडीत नित्यनियमानं न चुकता आषाढी एकादशीला प्रत्येक वर्षी माऊलीच्या दिंडीत मोठ्या भक्तिभावानं सहभागी होत असत.